मी 32 वर्षाची आहे आणि जेव्हा मी 26 वर्षाची होते तेव्हा माझ्या पालकांनी माझ्यासाठी वर शोधायला सुरुवात केली. जवळजवळ सर्वांनी मला नाकारले. माझे शरीर सडपातळ आहे, रंग काळा आहे, मी सुशिक्षित आहे, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे, कोणतेही शारीरिक अपंगत्व नाही, पण लोक म्हणाले की मी सुंदर दिसत नाही. काहींनी माझी छायाचित्रे पाहूनच प्रतिसाद दिला नाही. मला भेटायला आलेल्या मोजक्या लोकांनी पुन्हा प्रतिसादच दिला नाही. ही प्रक्रिया बराच काळ चालू राहिली. वर्षानुवर्षे या सर्व नकारांनी माझा आत्मविश्वास नष्ट केला. मी उदास झाले आणि मला भविष्यात माझं लग्न होईल अशी कोणतीच आशा राहिली नाही. इतकेच नाही तर प्रत्येक मुलाच्या भेटीत माझे आई-वडील माझ्या सर्व नातेवाईकांना बोलवायचे. ते प्रत्येक वेळी मला आलेल्या नकारांचा गुपचूप आनंद घेत असत. मी माझ्या पालकांना अनेकदा ही गोष्ट समजावून सांगितली की मुलांच्या पहिल्या भेटीसाठी नातेवाईकांना आमंत्रित करणे आवश्यक नाही, परंतु ते यासाठी सहमत होत नव्हते. नंतर माझ्या नातेवाईकांनीच एक स्थळ मला लग्नासाठी सुचवले. माझे लग्न जमत नव्हते, त्यामुळे माझ्या घरच्यांनी देखील कोणताही विचार न करता त्या माणसाशी माझे लग्न लावून दिले, ज्याच्याविषयी मला आणि माझ्या घरच्यांना फारसे काही माहीत नव्हते. पुढे काय होईल ते होईल असा विचार करत मी पण या लग्नासाठी तयार झाले. पण तो निर्णय माझ्यासाठी खूप मोठा धक्काच ठरला. त्यावरून मी सगळ्यांशी भांडले, कारण कोणाला चांगली व्यक्ती म्हणजे काय हे समजलेच नाही. व्यक्तीचे चारित्र्य किती महत्त्वाचे असते हे घरच्या लोकांना व पाहुण्यांना मी कसे सांगणार होते. ज्याच्याशी माझं लग्न लावून दिले होते त्याचे वय 40 होते. तसेच त्याचे बाहेर एका परस्त्रीसोबत अफेअर होते. लग्नानंतर तो तिला बराच वेळा आमच्या घरी घेऊन येत असे, पण मी त्याला काही प्रश्न विचारले की तो मला मारत असे. पुढे ही गोष्ट मला जास्तच असह्य झाली. पुढे त्याच्याशी माझे काही पटलेच नाही. मी त्याच्यापासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. माझ्या घरच्यांनी मला विरोध केला. ते मला बोलले, तुला तुझ्या नवऱ्यासोबत राहायचे असेल तर आमच्यासोबत देखील तू राहू शकत नाहीस. तू तुझं तोंड काळं कर आणि इथून निघून जा. घरी अजून एक लहान बहीण होती, त्यामुळे मी आईवडिलांबरोबर न राहण्याचा निर्णय घेतला. मी माझे घर सोडले आणि एका नवीन शहरात एकटी राहण्यासाठी गेले. मी माझ्या पालकांना सांगितले की माझ्यासाठी आता कोणताही मुलगा शोधू नका आणि मी लग्नासाठी परत येणार नाही. हा मूर्खपणा पुरे झाला आता. या गोष्टीवर मी नियंत्रण ठेवू शकत नाही त्याबद्दल काळजी करण्यात मी माझा 6 वर्ष वाया घालवली होती. जर एखाद्या गोष्टीचा तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत असेल तर ते थांबवा, बाहेर जा आणि आपले जीवन जगा. जर तुम्ही कोणाशी लग्न करावे अशी देवाची इच्छा असेल तर त्या व्यक्तीला देव तुमच्याकडे नक्की पाठवेल. कोणीतरी तुम्हाला स्वीकारेल याची वाट पाहण्यापेक्षा आधी तुम्ही स्वतःला स्वीकारले पाहिजे.
स्वतःवर प्रेम करा आणि तुमच्या जीवनात आज तुमच्याकडे जे काय आहे त्याचा आनंद घ्या. तुमच्याकडे जे काही आहे ते पुरेसे आहे आनंदी राहण्यासाठी, असा विचार करून जीवनाचा आनंद घ्या. उगाच जी गोष्ट आपल्याजवळ नाही त्यासाठी आपल्या आयुष्याचे क्षण वाया घालवण्याची गरज नाही. कोणास ठाऊक जे आज आहे ते उद्या नसेल. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर याचा पुढचा भाग मी नक्की लवकर घेऊन येईन. Thanks for watching.